मतदारांनी मतदान वाढवले तर राहुल गांधीजी आणि काँग्रेसच्या पोटात दुखण्याचं काय कारण आहे? राहुल गांधी मत चोरी या विषयावर बोलतायत, पण काँग्रेसची मती चोरी झालेली आहे. त्यांच्या मतीमध्ये चोरी झाली आहे. मती म्हणजे बुद्धीमध्ये. आपला झाला तो पराभव त्यांना पचवता येत नाहीये. कुठलाही मतदारसंघ घ्या, त्यामध्ये निवडणूक आयोग काम करते, त्यात मतदार नोंदणी करते. मतदार नोंदणी केल्यावर त्याच्यावर हरकती सूचना होतात. त्याच्या अगोदर बीएलए बीएलओ आपलं काम करतात. सर्व राजकीय पक्षांना बीएलए बिलो बीएलओ नेमण्याचा अधिकार आहे. त्यानंतर यादी घोषित होते. मतदानाला येणाऱ्या माणसाच्या सगळ्या डॉक्युमेंटची चेक होते. त्या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्षाचा प्रतिनिधी असतो. राहुल गांधी संभ्रम निर्माण करून आपला पराभव पचवला जाईल असा प्रयत्न करतायत. त्यांच्या हातात भोपळाच लागेल.
नवी मुंबईतील बांधकाम जे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पाडायला सांगितले असा आदेश दिला होता, मात्र न्यायालयाने त्याच्यावरती ताशेरे ओढली.
न्यायालयीन प्रकरणावर मी भाष्य करत नाही.
आज दिवसभर तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर झाडे लावली, त्याबद्दल काय सांगाल?
आज कोल्हापूरमध्ये येऊन मला या ठिकाणी अतिशय समाधान या गोष्टीचं मिळालं, कारण माननीय प्रधानमंत्री Narendra Modi जींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त केंद्र सरकार आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वातील महाराष्ट्र सरकारने सेवा पंधरवडा म्हणून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये पंच्याहत्तर वडाची झाडं आणि त्या सगळ्या पंच्याहत्तर झाडांना प्रत्येक व्यक्तीच्या मातोश्रीच्या नावाने अशा पद्धतीने झाड लावून एक नमो वन उभं करण्याचा उभं करण्याची सुरुवात केली. आमचे खासदार महाडिक साहेब, आमचे अध्यक्ष विजय जाधवजी, महेश जाधवजी, सर्व पार्टी, वन विभाग आणि ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने मला वाटतं अतिशय स्तुत्य उपक्रम त्या ठिकाणी झालेला आहे.
साहेब, केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू आहे, मात्र
हा
पहिला पडदा आहे तो मार्च महिन्याच्या रंगभूमी दिनाच्या निमित्ताने उघडला जाईल आणि तोपर्यंत काम पूर्ण करण्यासाठी
नाही, त्यांची मागणी योग्य आहे. त्या ठिकाणचं काम वेळेत पूर्ण झालंच पाहिजे. हे काम वेळेत पूर्ण होण्यासाठी गेल्या वेळेला मी स्वतः त्या ठिकाणी भेट दिली, त्याच्यावर बैठकी घेतल्या आहेत आणि त्यामुळे कलाकारांच्या ज्या अपेक्षा आहेत, रसिकांच्या अपेक्षा आहेत, कोल्हापूरकर वासियांच्या अपेक्षा आहेत, त्यापेक्षा अगोदरच हे काम पूर्ण होईल.
मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त आज सात मुलींना सोन्याच्या अंगठी घेतले, त्याबद्दल काय सांगाल?
एक अभिनव असा उपक्रम आमचे खासदार महाडिक साहेब आणि कोल्हापूर भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. सोळा तारीख बारा वाजल्यापासून सतरा तारीख रात्री बारा पर्यंत ज्या आमच्या नवजात मुलींचा जन्म झाला त्या परिवाराला मदत व्हावी आणि त्या मुलांना मुलींना विशेषतः एक भेट, आशीर्वाद, प्रेम हे सोन्याची एक अंगठी देऊन त्यांनी केलाय. मला वाटतं या बेटी बचाव बेटी पढाव याप्रमाणे माझ्या भगिनींच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचा उपक्रम करणं हे राज्याला अपेक्षित काम महाडिक साहेबांनी केलंय.
परंतु Uddhav Thackeray Raj Thackeray एकत्र येण्याचे संकेत आहेत. येणार.
निवडणुकीसाठी आपले काय नेमके धोरण असणार आहे?
त्यांना अगोदर निर्णय तर करू द्या, त्यानंतर आम्ही भूमिका स्पष्ट करू.
सो चित्रनगरीच्या विकासासाठी येणाऱ्या काळामध्ये सांस्कृतिक काय तुमची?
चित्रनगरीमध्ये पायाभूत सुविधांना या अगोदरच खूप मोठा निधी आपण दिला, ती कामं सुरू केली. रस्ता असेल, वाडा असेल, चाळ असेल, मंदिर असेल, विश्रामगृह असेल, तंत्रज्ञानांसाठीचा कार्यालय असेल, येणाऱ्या पुढच्या दोन महिन्यामध्ये दहा पंधरा कोटीच्या नवीन कामांचं भूमिपूजन करायला आम्ही येऊ आणि व्यवस्था मजबूत उभ्या केल्या पाहिजेत. पण त्याचबरोबर या व्यवस्थांचा उपयोग करून जास्तीत जास्त चित्रीकरण, चित्रपट निर्मिती आणि कॉन्टेंट क्रिएशन यामध्ये कोल्हापूर, कोल्हापूरचे कलाकार, कोल्हापूरच्या क्रिएटिव्ह माणूस आणि रसिक याला सामावून करण्यासाठी कोर्सेस आणि त्याबद्दलची पूर्ण पार्श्वभूमीची योजना आम्ही बनवतो आहोत.
Thank you.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.